फांसी दो, फांसी दो.
आरोपी को फांसी दो.
यज्ञाला न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
यज्ञाला न्याय मिळालाच.
मिळालाच.
फांसी दो, फांसी दो.
आरोपी को फांसी दो.
यज्ञाला न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
यज्ञाला न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
यज्ञाला न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
फांसी दो, फांसी दो.
आरोपी को फांसी दो.
हम सब हम सब हम सब हम सब
एक है. एक है. एक है. एक है.
हम सब, हम सब. यज्ञाला न्याय मिळालाच.
दो.
फांसी दो, फांसी दो.
आरोपी को फांसी दो. आरोपी को फांसी दो. फांसी दो, फांसी दो. आरोपी को फांसी दो.
फांसी दो, फांसी दो.
आरोपी को फांसी दो.
फांसी दो, फांसी दो.
आरोपी को फांसी दो.
फांसी दो, फांसी दो.
आरोपी को फांसी दो.
यज्ञाच्या मारेकऱ्याला फाशी झालीच पाहिजे. दो, फांसी दो.
आरोपी को फांसी दो.
फांसी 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 दो, फांसी दो.
आरोपी को फांसी दो.
यज्ञाच्या मारेकऱ्याला फाशी झालीच पाहिजे. देश का कानून बदलना चाहिए. देश का कानून बदलना चाहिए. आरोपीला फाशी द्या. आरोपीला फाशी द्या. आरोपीला फाशी द्या.
आवाज दो, आवाज दो, आवाज दो, आवाज दो. पुलिस प्रशासन मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. पुलिस प्रशासन मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. यज्ञाला न्याय मिळालाच पाहिजे. यज्ञाला न्याय मिळालाच पाहिजे.
फाशी दो, फाशी दो.
आरोपी को फांसी दो.
फाशी दो, फाशी दो.
आरोपी को फांसी दो.
फाशी दो, फाशी दो. आपल्याला न्याय मिळालाच पाहिजे. फाशी द्या.
फांसी दो, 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 न्याय दो, न्याय दो, यज्ञा को न्याय दो, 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 फांसी दो, फांसी दो, फांसी दो, फांसी दो.
आजचं जे आंदोलन आहे, यज्ञा दुसाने मालेगावची आमची तीन वर्षाची चिमुकली, तिची जी हत्या झाली आणि हत्याही म्हणजे इतक्या निर्घृणपणे हत्या झालेली आहे की ती हत्या बघून खरोखरच अशीही लोक या जगात आहे का आम्हाला प्रश्न पडलेला आहे. नक्कीच त्या नराधमाला फाशी तर होईलच, कारण की महाराष्ट्र हा खूप सिक्युअर्ड आणि असं राज्य आहे जिथे कानून कायदा सगळ्या पाळल्या जातात. पण अशा राज्यात जर अशी घटना घडली आहे तर आज सोनारा समाजातर्फे आमची ही डिमांड आहे की त्याला लवकरात लवकर फाशी झाली पाहिजे आणि असं एक मेसेज पूर्ण समाजात जायला पाहिजे की असं जर कोणी कृत्य केलं तर त्याला शिक्षा तुरंत होईल. आणि याच्यासाठी म्हणून नागपूर सराफा असोसिएशन, महाराष्ट्र सुवर्णकार संस्था आणि सगळ्या संस्था जितके सुवर्णकार आहे, सर्व शाखीय सुवर्णकार एकत्र येऊन सगळे येऊन मिळून आज आम्ही हा निषेध करतो आहे. आणि याच्यात विशेष म्हणजे अनिताताई दारवेकर यांनी खूप जास्त सपोर्ट घेतलेला आहे आणि सपोर्ट दिलेला पण आहे. स्वप्निलीताई प्लस पुरुषोत्तम भाऊ, सागर, नरेशजी या आणि सराफा असोसिएशनचे प्रत्येक पदाधिकारी, जर मी कोणाचं नाव विसरू शकत असेल तर मला क्षमा असावी, परंतु मी हेच सांगेल की असं पुन्हा न घडो म्हणून लवकरात लवकर शिक्षा व्हावी असं मला वाटतं आणि मला वाटतं होईल पण लवकरच.
यज्ञा दुसाने.
आज आमची मालेगाव तालुक्यातील देवराळे या गावामधून कुमारी यज्ञा दुसाने हिच्यावर अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आली. या हत्येमध्ये जो आरोपी आहे विजय खैरनार याला फाशी झालीच पाहिजे आणि आम्ही यासाठी सर्वांनी मोर्चा यासाठी काढला, आक्रोश मोर्चा, तिला न्याय मिळावा. कारण सरकारला आमची हीच मागणी आहे की आरोपीला फाशी झालीच पाहिजे. आरोपीला जर समजा कदापि फाशी झाली तर यानंतर समोरचा जो समोरचा जो व्यक्ती असेल, मुलगा असेल, कोणीही असेल, तो याचा मजाल करणार नाही, असा कुठलाही अत्याचार करण्याचा प्रयत्न करणार नाही. यासाठी आम्ही आज आक्रोश मोर्चा काढला आहे. आम्हा महिलांकडून एकच सरकारला मागणी आहे की आरोपीला लवकरात लवकर फाशी व्हावी. फाशी जर झाली तर याचा धडा बरेच जण घेतील असं आम्हाला या मोर्चातून वाटतंय.
माझं नाव अनिता दारवेकर, मी एक समाजसेविका आहे.
सूरज ढोमणे, मालेगाव डोंगराळे येथील त्या तीन वर्षाच्या यज्ञा दुसाने नावाच्या मुलीवरती जो अत्याचार झाला, त्या महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये अशा प्रकारचं घडणं फार दुर्दैवाची बाब आहे. जे आपण म्हणतो की हा संबंध महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, फुले शाहू गुरूंचा हा महाराष्ट्र आहे, ज्याच्यामुळे वैचारिक समृद्धता आहे आणि अशा समृद्ध असलेल्या विचाराच्या महाराष्ट्रामध्ये जर अशा प्रकारचा जर कृत्य होत असेल तर फार संवेदन असंवेदनशील बाब आहे. कारण की महाराष्ट्रासारख्या प्रगत समाजामध्ये अशा प्रकारच्या तीन वर्षाच्या मुलीवर अत्याचार घडणं ही फारच दुर्दैवी बाब आहे. महाराष्ट्र सरकारला विनंती आहे की आपण त्वरित जलद गतीने फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये या केसला नेऊन त्या आरोपीला त्वरित त्याला फाशीची शिक्षा देण्यात यावी आणि संबंध महाराष्ट्राच्या इच्छा आकांक्षा आहेत या प्रकरणावरती फार आक्रोश आहे लोकांच्या मनामध्ये. त्या आक्रोशाला जर तुम्हाला थांबवायचं असेल तर त्यात नराधमाला त्वरित फाशी झाली पाहिजे, अशी मी संबंध महाराष्ट्रातील संवेदनशील जनतेकडून अशी मागणी करतो आणि सरकारकडे विनंती करतो की त्याला त्वरित फाशी देण्यात यावी.
आमची महाराष्ट्र सरकार फार शांत आहे आणि त्याचा दुरुपयोग इथे आज जे आरोपी आहे ते घेत आहे. यांनी धडा घ्यायला पाहिजे. उत्तर प्रदेश योगी जे मुख्यमंत्री आहे तिथे पहिले असं कधी घडलं तर त्या आरोपीला काय करतात, एक त्याच्या पायाला गोळी मारतात, त्यानंतर त्याला बाकायदा दुसरा उपाय म्हणजे त्याला एकदम सोडून देतात, मग त्याला शूट करतात, म्हणजे ताबडतोब सहा महिने किंवा फाशी शिक्षा तिथे होत नाही. तर हे फक्त उत्तर प्रदेशमध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये पण व्हायला पाहिजे. काय झालं आता आपण इथे सर्व म्हणून आलो फाशी द्या फाशी द्या, ठीक आहे, फाशी डिक्लेअर होईल, परंतु काय होते काही दिवसांना ते जन्मठेपमध्ये ते कन्वर्ट होतात, पण असं व्हायला नाही पाहिजे, ते परमनंट फाशी झालीच पाहिजे हा आमचा उद्देश आहे. महाराष्ट्र सरकार शांत स्वभावाची आहे, ते नको आम्हाला. यू पी सरकार, योगी सरकार जसं आहे त्याप्रमाणे इथं पण व्हायला पाहिजे, आमचा हा उद्देश आहे. आणि जोपर्यंत हे होणार नाही, सहा महिन्यानंतरही रिझल्ट जे लागेल ते रिझल्ट फाशीचीच व्हायला पाहिजे, असं आमचं भूमिका.
असंच पाहिजे होता फाशी याला
फाशीचाच.
असं जो.
मी छाया धनंजय दुसाने, मी एक समाजसेविका आहे आणि डो नाग मालेगाव येथील डोंगराळ मालेगाव तालुक्यातील डोंगराळ येथील जे प्रज्ञा हिला जो तिच्यावर जो अत्याचार झालेला आहे तो एकदम असहनीय आहे की मी तिची नातेवाईक आहे आणि बस माझी स याच्याकडनं सरकारकडनं एवढीच मागणी आहे की त्या आरोपीला जास्तीत जास्त स फाशीची सजा झालीच पाहिजे. बस मी इथंच माझं बोलणं संपवते.